यंदा गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी आपण काही खास उपाय केले म्हणजेच काय या दिवसाचा चांगल्या पद्धतीने उपयोग केला तर समाजामध्ये आपला मानसन्मान वाढण्यास यामुळे मदत मिळू शकते किंवा मग या दिवसाचा आपल्याला पुरेपूर लाभ देखील मिळू शकतो. बरेच जण गुरुपौर्णिमेचा दिवस वाया घालवत नाही, खूप चांगल्या पद्धतीने हा दिवस घालवतात. म्हणजे गुरूंची सेवा असेल किंवा त्यासंबंधी काही उपाय असतील, दानधर्म असेल तर या सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच जणांचा दिवस जातो आणि त्यांना त्या गोष्टी करण्यात आनंद मिळतो. तर ज्यांना आपल्या गुरूंच्या सेवेसाठी म्हणून या गोष्टी करायच्या आहेत तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओतली माहिती संपूर्ण ऐका, जेणेकरून या दिवशी आपल्याला काय काय करता येईल याची माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या गुरूंचं नाव किंवा तुम्ही खास असे आध्यात्मिक गुरु कोणी मानलेले नसतील तर निदान तुमच्या आईवडिलांच्या नावाने तुम्ही काहीतरी सुविचार लिहा, नाहीतर मग आई-वडील हेच माझे गुरु आहेत असं तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी अतिशय शुभ मानली जाते. ही तिथी गुरुपौर्णिमा म्हणून देखील साजरी होते. या दिवशी वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता असे म्हणतात. म्हणूनच हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. यंदा गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपण काही खास उपाय केले तर आपल्या समाजामध्ये आपला मानसन्मान वाढतो, आपल्या कामात प्रगती होते अशी मान्यता आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे स्नान करून घरातल्या देवांची पूजा करायची. देवांची पूजा केल्यानंतर पिवळ्या रंगाची मिठाई त्यांना अर्पित करायची. बघा, आपल्या देव्हाऱ्यातील बाळकृष्णांची पूजा आपण या दिवशी गुरु म्हणून करू शकतो. त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीची पूजा केली तरीही चालेल. त्याचबरोबर आपले कुलस्वामी असतात त्यांची पूजा आपण करू शकतो, महादेवांची पूजा करू शकतो, गणपतीची पूजा करू शकतो. म्हणजे आता अर्थातच देव्हारा म्हटला की सर्वच देवांची आपण या दिवशी पूजा करणार, पण यामध्ये सुद्धा प्रत्येकाची भक्ती ही वेगवेगळ्या देवीवर, वेगवेगळ्या देवांवर असू शकते. तर त्यानुसार मग तुम्ही त्यांना तुमचे गुरु आहेत म्हणून त्या देवाची पूजा तुम्ही पहिल्यांदा केली तरी पण चालेल. पण एक लक्षात घ्या, भलेही आपण देव्हाऱ्यातल्या या देवांपैकी एखाद्या देवाला, एखाद्या देवीला गुरु मानत असलो आणि त्यांची पूजा आपल्याला गुरु म्हणून गुरुपौर्णिमेला करायची आहे, तरी पण पहिली पूजा गणपती बाप्पांची करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंना स्नान घालू शकता. म्हणजे अभिषेकाच्या स्वरूपात त्यांचं स्नान होईल, त्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान होईल आणि त्यानंतर मग गंध, फूल, अक्षता वगैरे अर्पण करून तुम्ही त्यांची सागरसंगीत पूजा करू शकता. किंवा तुम्हाला जशी जमेल, तुम्हाला काय वाटतं की माझ्या साध्याशा सेवेने सुद्धा गुरु प्रसन्न होतील, त्यासाठी खूप बडेजाव करण्याची गरज नाही. तर तुमच्या आवडीने, तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या गुरूंना या दिवशी नमन करू शकता. बघा, पूजेनंतर सर्वांना प्रसादाचं वाटप सुद्धा करावं, कारण हा आपल्या गुरूंचा, आपल्या देवांचा आशीर्वादच असतो. हा उपाय केल्याने नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग खुले होतील. मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते की फक्त देवाची सेवा केली किंवा या दिवशी फक्त गुरूंची सेवा केली आणि मगच आपल्याला सर्व गोष्टी प्राप्त होणार आहे, अगदी वरून पडणार आहेत आणि आपल्याला एकदम नोकरी लागली किंवा आपल्याला खूप पैशांची अपेक्षा आहे किंवा आर्थिक समस्या आपल्या सुटाव्या, कर्ज मिटावं, या सगळ्या गोष्टींची अपेक्षा आहे. तर अशा गोष्टी फक्त आपण आपल्या मनात ठेवत असू आणि हीच अपेक्षा करत असू की मी फक्त सेवा केली आणि मला सगळं काही मिळालं, तर हे चुकीचं आहे. आपण देवाची सेवा का करायची किंवा या दिवशी आपल्या गुरूंची सेवा का करायची, तर आपण जे काही कष्ट करतोय तर आपल्या गुरूंचा आशीर्वाद किंवा त्या देवरूपी गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळावा आणि एक प्रकारे म्हणजे जे म्हणतो ना आपण की कष्टाला नशिबाची साथ मिळावी, तर त्यासाठी आपल्याला हे गुरुपौर्णिमेचं औचित्य साधायचं आहे आणि या सगळ्या सेवा करायच्या आहे. बाकी कष्टाला कुठेही पर्याय नाही हे आपण नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरीब आणि खरोखर गरज असणाऱ्या लोकांना आपण पिवळ्या रंगाचं धान्य, मिठाई, फळं किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र सुद्धा दान करू शकतो. जीवनामध्ये यामुळे आर्थिक लाभ मिळतो अशी धार्मिक मान्यता आहे. गुरुवारच्या दिवसाचं आणि पिवळ्या रंगाचं एक आगळं वेगळं असं महत्त्व आहे, त्यामुळे खास करून पिवळ्या रंगाला तुम्ही या दिवशी महत्त्व दिलं तर अतिउत्तम. आणि तुम्ही सुद्धा या दिवशी जमलं तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात. मग यामध्ये तुमची साडी असेल, ड्रेस असेल, पुरुषांसाठी कुर्ता किंवा तुमचा शर्ट असेल, तर कोणत्या का होईना एका वस्त्राचा रंग तुम्ही पिवळा ठेवावा. मग तो तुमच्या शरीरावरच्या वस्त्राचा असेल तरीही चालेल किंवा मग पूजेतल्या वस्त्राचा ठेवला तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र या दिवशी स्वतःही परिधान करता येईल, देवपूजेमध्ये सुद्धा वापरता येईल आणि दानधर्मामध्ये देखील वापरता येईल. तर बघा, यानंतरचा पुढचा उपाय असा आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये गुरुयंत्राची किंवा श्रीयंत्राची स्थापना तुम्ही करू शकतात आणि स्थापना पहिल्यापासूनच केलेली असेल तर तुम्ही याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चन करा आणि गुरुयंत्र असेल तर त्याच्यावर तुम्ही चंदन किंवा हळद वाहू शकतात. यामुळे काय होतं, आपल्या वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. आणि श्रीयंत्र हे माता लक्ष्मीशी संबंधित आहे, भगवान विष्णूंशी संबंधित आहे, तर यामुळे सुद्धा तुम्हाला सौभाग्याची प्राप्ती होऊ शकते. आता सौभाग्य म्हणजे फक्त पत्नी, तिचं कुंकू किंवा तिचा पती असा अर्थ नाही, तर सर्व प्रकारची सुख आपल्यापाशी असणं याला सुद्धा सौभाग्य असं म्हटलं जातं.
पुढचा उपाय असा आहे, कुंडलीतील गुरुग्रह कमकुवत असेल तर हळद तसेच पिवळ्या रंगाची डाळ, बेसन लाडू, केळी, चण्याची डाळ, केशर, पितळेचे भांडे यासारख्या गोष्टी तुम्ही दान करू शकतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे उपाय केल्यास कुंडलीतील ग्रहाची स्थिती मजबूत होण्यास मदत मिळते. आणि गुरुवारचं महत्त्व जे आहे ते तुम्ही एक लक्षात ठेवा की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जास्तीची स्वच्छतेची कामं काढायची नाही आहेत, यामुळे आपला गुरुग्रह कमकुवत होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी केससुद्धा धुवू नका. आणि हा नियम खास करून महिलांसाठी आहे, कारण पुरुष अंघोळ करताना दररोजच केस धुतात, तर हा नियम स्त्रियांसाठी आहे. स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाही. आणि समजा मासिक धर्म किंवा मग आता सुतक फिटलं किंवा सोयर संपलं म्हणून तुम्ही केस धुवत असला आणि त्यातल्या त्यात तुमचा हा गुरुपौर्णिमेचा गुरुवार येत असेल तर तुम्ही मग त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकू शकता आणि मग त्या हळदयुक्त पाण्याने तुमचे केस धुवू शकतात. तर एकदम साधा सोपा उपाय आहे, पण धर्मशास्त्राशी संबंधित आहे तेच मी तुम्हाला सांगते, तो तुम्ही करू शकता. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. हा दिवस केवळ आध्यात्मिकदृष्ट्या पवित्र मानला जात नाही, तर तो सुखसमृद्धी, सौभाग्य प्राप्त करण्याची देखील संधी मानला जातो. पौर्णिमेच्या रात्री चंद्राची शीतल किरणे वातावरण शुद्ध करण्याचं काम करतात आणि यावेळी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यामुळे विशेष फळं आपल्याला मिळत असतात. अशा वेळी या दिवशी काही सोप्या आणि विशेष उपायांचा अवलंब केल्यास जीवनातील आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते आणि माता लक्ष्मीच्या कृपेने केवळ संपत्तीच वाढत नाही, तर घरामध्ये शांती आणि सकारात्मक ऊर्जा देखील राहते. जर तुमच्या घरात अनेकदा अनावश्यक तणाव किंवा वाद होत असतील तर आषाढ पौर्णिमेचा दिवस शांती आणण्यासाठी खूप शुभ आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांची पत्नी माता लक्ष्मी यांची भक्तिभावाने पूजा करा. भगवान विष्णूंना पांढऱ्या चंदनाचा तिलक लावा आणि कुटुंबाच्या सुखशांतीसाठी प्रार्थना करा. तसेच संध्याकाळी घरात दिवा लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मानसिक शांती मिळते. पौर्णिमेचा दिवस आहे तर या दिवशी तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे. समजा गाईचं तूप असेल तर हळद टाकण्याची गरज नाही, पण तुम्ही इतर कोणत्याही प्रकारचं तूप वापरत असाल, जसं की काहींकडे म्हशीच्या दुधाचं तूप वापरलं जातं, काहींकडे वनस्पती ज्याला आपण डालडा तूप असं म्हणतो किंवा वनस्पती तूप असं त्या तुपाला नाव आहे, ते जर तुम्ही वापरत असाल दिव्यामध्ये वगैरे तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद जरूर टाका. आर्थिक लाभाच्या दृष्टीने आपल्याला या दिवशी काय करता येईल तेही मी तुम्हाला सांगते. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते.
पूजेदरम्यान देवीला लाल फुले आणि तांदळाची खीर अर्पण करावी. या उपायामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या जीवनामध्ये कायमचा वास करते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी नांदते. बघा, माता लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावल्यानंतर लक्ष्मी चालिसा तुम्ही पठण करू शकता किंवा आपली जी गुरुवारची महालक्ष्मीची कहाणी किंवा महालक्ष्मीची पोथी आपण तिला म्हणतो तर ती तुम्ही वाचू शकता. माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करा. तुम्ही या दिवशी श्रीसूक्त म्हणू शकता, गीतेतला एखादा अध्याय तुम्ही वाचू शकता, पसायदान म्हटलं तरी पण चालेल. आणि तुम्ही जर या दिवशी सत्यनारायण करणार असाल तर सत्यनारायणाचा शिरा किंवा ज्याला आपण सत्यनारायणाचा प्रसाद असतो त्यावर तुळशीपत्र आठवणीने ठेवा. मग तुम्ही खीर नाही केली तरी पण चालेल, सत्यनारायण केला असेल तर सत्यनारायणाचा प्रसाद हा त्या दिवसाचं पूर्णान्न मानला जातो आणि तो कधीही खराब होत नाही असंही म्हणतात. त्यामुळे या दिवशी आपण सत्यनारायणाचा प्रसाद अवश्य बनवावा, कारण त्यामध्ये जे काही रवा, तूप, साखर वापरलं जातं ते अगदी समप्रमाणात वापरलं जातं, त्यामुळे त्याला एक विशिष्ट चव येते. तुम्ही इतर कोणत्याही दिवसाचा शिरा करून बघा आणि सत्यनारायणाचा शिरा करून बघा आणि दोन्ही शिरे तुम्ही थोडे थोडे खाऊन बघितले तर कोणता शिरा तुम्हाला जास्त चविष्ट लागतो हेही तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे सत्यनारायणाचा जो शिरा असतो तो अवश्य करा आणि तुमच्या आसपासच्या व्यक्तींना प्रसादासाठी तुम्ही बोलवू शकता. भलेही तुम्ही दर महिन्याला सत्यनारायण तुमच्या घरामध्ये करत असाल आणि घरगुती तुम्ही सर्वजण तो प्रसाद खात असाल, पण या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही जो काही सत्यनारायण कराल तर आजूबाजूच्या लोकांना प्रसादाला बोलवा, जेणेकरून तुमच्याकडून जे काही व्रत झालेलं आहे, तुमच्याकडून जी काही पूजा झालेली आहे तिची चर्चा सगळीकडे होईल. आणि अर्थातच आपण कुणाकडे गेलो आलो तर कशासाठी गेलो होतो काय ते एकमेकांना सांगतोच किंवा आपल्या अजून नातेवाईकांना आपण सांगतो की अरे शेजारच्यांकडे असा कार्यक्रम होता, माझ्या मैत्रिणीकडे हा कार्यक्रम होता आणि त्यांनी आम्हाला बोलवलं. मग ते लोक जेव्हा आपल्याकडे येतात, आपल्याकडची ती सत्यनारायणाची कथा ऐकतात, प्रसाद घेतात, तर आपल्याकडून त्यांना एक प्रेरणा भेटते की यांनी नक्कीच यांच्या जीवनात काहीतरी यामुळे चांगलं घडलं असेल, त्यामुळे या गोष्टी केल्या आणि ते लोकसुद्धा तुमच्याकडून प्रेरणा घेऊन त्यांच्या घरी सत्यनारायण करतील, त्यांच्याही घराचं कल्याण होईल. बघा, हे उपाय केल्यामुळे काय होतं, संपत्ती वाढण्यासोबतच सौभाग्य आणि स्थिरतेची शक्यता सुद्धा वाढते. सत्यनारायण कथेचं काय महत्त्व आहे तर आषाढ पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणांची कथा सांगणे किंवा ऐकणे खूप शुभ मानले जाते. ही कथा नकारात्मकता दूर करते आणि आपल्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि शांती आणते. म्हणून या दिवशी घरी सत्यनारायण कथेचे पठण अवश्य करावे. आणि त्यामधली ही ओळ तुम्ही नक्कीच ऐकली असेल, श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची सत्यनारायणाची कथा. आणि हो, आठवणीने या दिवशी तुमच्या घरी दत्तगुरूंची सुद्धा आरती करा, कारण दत्तभक्तांसाठी किंवा ज्यांना गुरूंची सेवा करण्यात पहिल्यापासून रस आहे त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्यामध्ये दत्तगुरूंचं जे काही स्थान आहे ते सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. तर त्यांची आरती तुमच्या घरी अवश्य करा. ज्यांना आपल्या घरी देव्हाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी म्हणा किंवा एखाद्या विशिष्ट जागेवर ठेवण्यासाठी म्हणा दत्त महाराजांच्या पादुका आणायच्या असतील, म्हणजे त्यांचे चरणकमल आणायचे असतील, तर खूप चांगला दिवस आहे, तुम्ही या दिवशी ते आणू शकता. बघा मंडळी, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सध्या पाहत असलेल्या आपल्या Delhikar Marathi याच यूट्यूब वाहिनीवर मी सत्यनारायणाची कथा अपलोड केलेली आहे, पोस्ट केलेला आहे व्हिडिओ. बऱ्याच वेळा आपण सत्यनारायणाची जी पुस्तकं बघतो तर त्याच्यामध्ये काव्य स्वरूपामध्ये कथा असते आणि त्यामुळे बऱ्याच जणांना ती कथा नेमकी काय घडलेली आहे ते समजत नाही. तर अध्यायांच्या स्वरूपामध्ये ती कथा मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे. एकच व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व अध्याय त्या कथांच्या स्वरूपात ऐकायला मिळतील. मी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्याची लिंक देते आणि मग तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला ती कथा ऐकू शकतात, कारण बऱ्याच जणांच्या घरी प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण हा होत असतो. तर चला मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.